मूर्तीमध्ये चतुर्भुज स्वरूपाची मूर्ती असून तिला त्रिविक्रम स्वरूप असे म्हणतात. त्यांच्या चार हातात कमळ, चक्र, गदा आणि शंख हे दिसतात. त्यांच्या पायाजवळ जय विजय आणि उजव्या बाजूला त्यांची पत्नी महालक्ष्मी यांची मूर्ती आहे.
नमस्कार, तुम्हाला माहीत आहे का तिरुपतीपेक्षाही उंच आणि जगातील सर्वात मोठी बालाजीची मूर्ती ही आपल्या महाराष्ट्रात आहे, ती ही बुलडाणा जिल्ह्यातील मेहकर येथे. नमस्कार, Traveller mahesh या आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज मी तुम्हाला एका अद्भुत आणि ऐतिहासिक ठिकाणी घेऊन जाणार आहोत, ते आहे Sharangdhar बालाजी मंदिर मेहकर. येथील बालाजी मूर्ती ही चतुर्भुज स्वरूपाची असून त्याला त्रिविक्रम स्वरूप असे देखील म्हणतात. ही मूर्ती सुमारे साडे अकरा फूट उंच असून ती गंडकी पाषाणात एकाच शिळेत कोरलेली आहे. ही चतुर्भुज बालाजींची मूर्ती चार हाताची म्हणजे चतुर्भुज असून त्यांच्या चार हातांमध्ये पद्म, कमळ, चक्र आणि गदा हे आपल्याला बघायला मिळतात. पण त्याच्यात शारंग म्हणजे धनुष्य नसले तरी त्यांच्या कपाळावर जे मुकुट आहे तिथे एक धनुष्य असलेले भगवान विष्णू दिसतात. धनुष्याला शारंग असे म्हणतात, म्हणून या मंदिराला किंवा या मूर्तीला Sharangdhar balaji असे म्हणतात.
मूर्तीमध्ये चतुर्भुज स्वरूपाची मूर्ती असून तिला त्रिविक्रम स्वरूप असे म्हणतात. त्यांच्या चार हातात कमळ, चक्र, गदा आणि शंख हे दिसतात. त्यांच्या पायाजवळ जय विजय आणि उजव्या बाजूला त्यांची पत्नी महालक्ष्मी यांची मूर्ती आहे. त्यासोबतच त्यांच्या हातात धनुष्य जरी नसले किंवा शारंग नसले तरी त्यांच्या कपाळावर, त्यांच्या मुकुटामध्ये आपल्याला शारंग धरलेले भगवान विष्णू हे दिसतात. त्यामुळे या मूर्तीला Sharangdhar balaji असे म्हणतात. भगवान विष्णू यांच्या मूर्तीमागे आपल्याला त्यांचे dashavatar कोरे दिस कोरलेले दिसतात. या बाजूला आपण मत्स्य, कूर्म असे वराह, नरसिंह हे अवतार बघू शकतो. त्यासोबतच सर्वात वर आपण भगवान विष्णू यांची कोरीव मूर्ती आहे. उजव्या बाजूला सात शेवटी आपण कल्की अवतार बघू शकतो. त्याच्यावर भगवान बुद्ध, भगवान श्रीराम, परशुराम यांचे अवतार बघू शकतो. अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे.
जम्बूद्वीप आणि भारतवर्ष या नावाने ओळखला जाणारा भारत हा इतिहासापेक्षा जुना आहे. जोपर्यंत कला, इतिहास, पुरातत्व आणि धर्माचा संबंध आहे तो प्रत्येकापेक्षा दुर्मिळ आणि अद्वितीय अशा अमूल्य रत्नांचा खरा खजिना आहे. या प्राचीन भूमीतील अशा दुर्मिळ आणि मौल्यवान खजिन्यांमध्ये महाराष्ट्रातील विदर्भातील पैनगंगा नदीच्या काठावर मेहकर नावाचे एक महान पुरातन ठिकाण आहे. प्राचीन काळी ही मेघंकर नगरी म्हणून ओळखली जात होती आणि त्याचा उल्लेख स्कंदपुराण, पद्मपुराण, मत्स्यपुराण आणि आईने अकबरीमध्ये आढळतो.
मेघंकर नावाचा एक दैत्य या परिसरात राहत असे आणि ऋषींच्या यज्ञकुंडांना अपवित्र करून आणि त्यांची हत्या करून खाऊन त्यांच्या कर्मकांडात आणि तपश्चर्यामध्ये गंभीर व्यत्यय आणत असे. ऋषीमुनी आणि ऋषींनी अनेक वर्ष भगवान हरीची त्यांच्या अत्याचारापासून सुटका करण्यासाठी प्रार्थना केली. स्थानिक पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू येथे प्रकट झाले आणि त्यांनी आपल्या प्रसिद्ध शारंग धनुष्याचा वापर करून या राक्षसाचा वध केला. मरणासन्न मेघंकराच्या प्रार्थनेवर परमेश्वराने त्या जागेचे नाव मेघंकर ठेवण्यास सहमती दर्शवली, जी नंतर मेहकरमध्ये बदलली गेली. कृतज्ञ संत आणि ऋषींनी परमेश्वराला त्याच्या चतुर्भुज स्वरूपात राहण्यासाठी प्रार्थना केली. चक्र, गदा, पद्म आणि शंख यासारख्या विविध प्रतीकांच्या विशिष्ट स्थानामुळे या देवतेला बालाजी म्हणून ओळखले जाते. ही भगवान विष्णू यांची जगातील सर्वात उंच विष्णू मूर्तींपैकी एक आहे. जर ती सर्वात उंच नसेल तर ती पाच हजार वर्षाहून अधिक जुनी आहे. प्रत्येक गुंतागुंतीच्या तपशिलात देवता इतकी उत्तम प्रकारे मांडली आहे की ती माणसाचे काम असणे अशक्य वाटते. या मूर्तीच्या मागील बाजूस भगवंतांच्या शिखा आहे आणि त्यांचा जनेऊ देखील स्पष्टपणे दिसत आहे. त्यासोबतच त्यांचे रहस्यमय स्मित हास्य देखील अद्वितीय आहे. एका कथेनुसार ही मूर्ती येथेच कशी सापडली याचाही उलगडा आपल्याला पाहायला मिळतो. एक ब्रिटिश अधिकारी रिचर्ड टेम्पल याच्या सांगण्यावरून विशिष्ट जागी खोदल्यानंतर साधारण पंधरा फूट लांबीची मोठी लाकडी पेटी जमिनीखाली सापडली. ही घटना साधारण सात डिसेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी सालची होती. त्यावेळी आपला देश इंग्रजांच्या अंमलाखाली होता. त्या पेटीत हीच बालाजीची मूर्ती आणि दोन ताम्रपट होते. तत्कालीन मुस्लिम आक्रमणांपासून आणि मूर्तिभंजकापासून वाचवण्यासाठी बहुधा ही मूर्ती जमिनीखाली लपवण्यात आली असावी असा अनेक अभ्यासकांचा दावा आहे. कारण तत्कालीन परकीय आक्रमणांचा इतिहास पाहता ते शक्यही असेल असे वाटते. ब्रिटिश अधिकारी रिचर्ड टेम्पल या मूर्तीचा ताबा घेऊन ती लंडनच्या संग्रहालयात घेऊन जाण्यासाठी ते नागपूरहून निघाले. ही बातमी समजताच इथल्या ग्रामस्थांनी तातडीने छोटेसे मंदिर बांधून या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. प्राणप्रतिष्ठा झालेली मूर्ती रिचर्ड यांना घेऊन जाता आली नाही. ते या घटनेने खूप संतप्त झाले, पण ग्रामस्थांच्या संघर्षामुळे ही मूर्ती इथेच राहिली. पण मूर्तीऐवजी मूर्तीसोबत सापडलेले दोन ताम्रपट आपल्यासोबत घेऊन गेले. ज्या दिवशी ही मूर्ती खोदकामात सापडली तोच दिवस हा प्रकट दिन म्हणून इथले ग्रामस्थ साजरा करतात. या मंदिराचा परिसर अगदी आटोपशीर आहे. तसेच या मंदिराची रचना गाभारा आणि सभामंडप अशी आहे. यातला गाभारा हा घडीव दगडाचा तर सभामंडप हे आखीव रेखीव अशा लाकडाच्या छताचे बनलेले आहे.
या मंदिरात प्रवेश केला की हे मंदिर उलगडायला लागते. सभामंडपातील लाकडी कलाकुसर आणि त्याचा डोलारा डोळ्यात साठवतच आपण गाभाऱ्यासमोर येतो आणि काही क्षण थबकतोच. समोर दिसणारी मूर्ती आणि तिच्यातील भव्यता पहिल्यांदा डोळ्यासमोर येते. मोठ्या काळा पाषाणावर ही मूर्ती कोरलेली असून तिच्या भोवती सुंदर अशी प्रभावळ आहे. त्यावर विष्णूंचे दहा अवतार चितारलेले आहे. या मूर्तीची माहिती आपल्याला इथल्या माहिती फलकावर देखील मिळून जाते. या मंदिराच्या शिखरावर सुवर्णकुंभाची स्थापना सन एकोणीसशे तेरामध्ये मेहकर येथील निवासी वारकरी संत श्री बाळाभाऊ पितळे यांच्या आश्रयाने करण्यात आली, ज्यांना परिसरात भगवान नरसिंहाचा आंशिक अवतार म्हणून पूज्य आहे. या Sharangdhar balaji यांच्या मूर्तीसोबतच त्यांचे मोठे बंधू केशवराज यांची देखील छोटी मूर्ती सापडली होती. केशवराज हे देखील एक अतिशय सुंदर देवता आहे, ज्यात सर्वत्र गुंतागुंतीचे कोरीव काम आहे. याच मंदिराच्या संकुलात ईशान्य कोपऱ्यात त्यांचे मंदिर आहे. जसे जगन्नाथपुरी येथे परमेश्वराच्या अन्नरूपाचे, तिरुपतीमध्ये वैभव रूपाचे, पंढरपुरात नादरूप श्री विठ्ठलाचे आणि नाथद्वारात अष्टकाली रूपाचे दर्शन होते, तसेच मेहकर येथे बालाजीचे आत्मरूपाचे दर्शन आपल्याला पाहायला मिळते. याचा अर्थ आपल्या अंतःकरणात जी काही भावना आहे तीच मेहकर येथील परमेश्वराच्या चेहऱ्यावर दिसून येते. आपण आनंदी, दुखी, रागावलेले किंवा थकलेले असो, भक्ताच्या चेहऱ्यावर एकच भाव दिसून येतो. त्यामुळे आत्मरूपाचे दर्शन देणारे हे ठिकाण वैशिष्ट्यपूर्ण आहे. येथील श्री बालाजी संस्थानामार्फत जेवणाची व प्रसादाची अतिशय उत्तम व्यवस्था आहे. राज्यभरातील लोक रोज अन्नछत्ररूपी सेवा देत असतात.
ते तिरुपतीमध्ये गोविंदा गोविंदा म्हणतात, तसेच मेहकर येथील या Sharangdhar balaji मंदिरात लक्ष्मी रमण व्यंकट शारंग गोविंदा गोविंदा असे म्हणतात. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.